नमस्कार मंडळी, कन्हैया ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं परत एकदा स्वागत करते. तर आज आपण जेवणात बनवणार आहे वालाची भाजी आणि चुरणाची कापं बनवणार आहे. तर आता आपण रेसिपी करायला सुरुवात करूया.
चुरणाची कापं करण्यासाठी सर्वात पहिला हा आपण चुरण घेतलेला आहे. हा आपण आहे ना ह्याच्यावरचं साल वगैरे काढून घ्यायचं नीट, असं आपण साफ करून घेतलेलं आहे. आणि हे कडवे वाल आहे ते आपण सोलून घ्यायचे. तर सर्वात पहिले आहे ना सुरण आपण हे आहे ना कुकरला लावून घेऊया. 3 ते 4 शिट्ट्या करून घेऊया. जास्त शिजवायचं नाही, एकदम असं हे नाही करायचं, थोडंसं म्हणजे एकदमच हे नाही करायचं, जास्त शिजवायचं नाही सुरण. तर आता आपण आहे ना हे सुरण आपण कुकरला लावून घेऊया. आणि आहे ना हे सुरण शिजवताना ना ह्याच्यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. प्लेटवरती असंच नुसतं हे सुरण ठेवायचं आणि शिजवायचं, पाणी अजिबात लावायचं नाही त्याला, नाहीतर मग ते पूर्ण. तर सर्वात पहिलं तर आपण आहे ना भाजी बनवण्यासाठी कांदा आणि खोबऱ्याचं वाटण करून घेऊया. तर मी वाटण्यासाठी आहे ना 2 मोठे कांदे घेतलेले आहे आणि एक खोबऱ्याची कवड घेतलेली आहे. हे आहे ना ओलं खोबरं आहे. तर आता आपण आहे ना वाटण करायला सुरुवात करूया. सर्वात पहिलं तर हे वाटण आहे ना चांगलं आपण भाजून घेऊया. एका साईडला मी गॅसवरती तवा ठेवलेला आहे, तवा गरम झालेला आहे. तर आता आपण आहे ना वाटण करायला आहे ना वालाची भाजी करून घेऊया. तर वालाची भाजी करताना ह्याच्यामध्ये एक अख्खा बटाटा ठेवूया. एक अख्खा बटाटा घेतलेला आहे. त्यानंतर फोडणीसाठी घेतलेला आहे कांदा, नंतर हिंग घेतलेला आहे, मालवणी मसाला घेतलेला आहे, गरम मसाला पावडर घेतला आहे, हळद घेतली आहे आणि हे आहे ना आलं लसूण आणि मिरची ह्याची पेस्ट करून घेतलेली. ती पेस्ट आहे ना आम्ही बनवूनच ठेवतो, तर ती पेस्ट घेतलेली आहे. आणि एका साईडला ना वाटण आपलं बनवून तयार झालेलं आहे. आता हे वाटण आहे ना थोडा वेळ थंड व्हायला ठेवायचं आणि त्यानंतर मग वाटून. आता एका साईडला ना गॅसवरती मी हे कुकर ठेवलेलं आहे. कुकरमध्ये तेल ठेवलेलं आहे थोडंसं. तेल आता आपलं चांगलं गरम झालेलं आहे. तर आता आपण भाजी बनवायला सुरुवात आहे ना. आपला तेल आता चांगलं गरम झालेलं आहे. तर सर्वात पहिला आपण तेलामध्ये हिंग टाकून घेऊया. गॅस थोडासा मीडियम ठेवलेला आहे. हिंग टाकून झाल्यानंतर तेलामध्ये कांदा टाकूया आपण. कांदा आपला लालसर होईपर्यंत चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा. कांदा आपण तेलामध्ये चांगला परतून घेतोय. आता थोडंसं आपण मिक्स करून घेऊया. कांदा तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा लालसर होईपर्यंत. त्यानंतर आपण याच्यामध्ये कढीपत्ता टाकूया.
त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट केलेली, आलं लसूण आणि मिरची याची जी पेस्ट करून घेतलेली आहे ना ती पेस्ट टाकून घेऊया. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया. तेलामध्ये चांगलं फ्राय करूया, जेणेकरून त्याला कच्चा कच्चा असा वास येणार नाही किंवा खाताना सुद्धा असं कच्चं लागणार नाही. थोडीशी हळद टाकून घेऊया त्यामध्ये आपण. थोडं मिक्स करून घेऊया तेलामध्ये. गॅस थोडासा मीडियमच ठेवायचा. त्यानंतर आपण गरम मसाला पावडर टाकून घेऊया यामध्ये. हे सुद्धा चांगलं मिक्स करून घेऊया. आता आपण मालवणी मसाला टाकूया ह्याच्यामध्ये. पूर्ण अख्खा 1 चमचा घेतलेला आहे मालवणी मसाला आणि वरतून अजून थोडासा घेऊया, कारण वालाची भाजी आहे ना तुम्ही कितीही मसाला टाका तरी ती थोडीशी आहे ना अशी पांढरटच दिसते, पांढरी दिसते त्यामुळे. आता आपण हे चांगलं फ्राय करून घेऊया ते तेलामध्ये मसाले. आता मसाले आपले चांगले फ्राय करून झालेले आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये वाल आणि बटाटा टाकूया. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. आपण आहे ना हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण आहे ना ह्याच्यामध्ये 1 तांब्याभर पाणी टाकून घेऊया आणि मीठ टाकून घेऊया आणि ही भाजी आहे ना 4 ते 5 शिट्ट्या करून चांगलं शिजवून घेऊया आपण. चांगलं मिक्स करून घेऊया हे. ही भाजी आहे ना वालाची खायला खूप छान लागते, पण खूप जणांना ही भाजी आवडत नाही, पण आमच्या घरी सगळ्यांना ही भाजी खूप आवडते खायला. आता यामध्ये आपण 1 तांब्याभर पाणी टाकून घेऊया आणि हे चांगलं मिक्स करून घेऊया. आता आपण कुकरला 4 ते 5 शिट्ट्यांमध्ये ही भाजी चांगली शिजवून घेऊया.
तर आहे ना आपण सुरण चांगलं शिजून घेतलेलं आहे. आता आपण आहे ना त्याची कापं काढून घेऊया पहिली. तर सुरण आहे ना असं शिजून घ्यायचं, म्हणजे एकदम पण ते शिजायला द्यायचं नाही. तर त्याची आपण अशी कापं करून घेऊया.
डबा खाऊन यायचा आमचा
अशी बारीक कापं करून घ्यायची त्याची. तर आपण आहे ना अशी कापं करून घेतलेली आहे. त्याला आपण आहे ना आता मीठ, मसाला, आलं लसूणची पेस्ट, हळद असं हे सर्व लावून घेऊया. तर आपण ना सुरणाची कापं करण्यासाठी सर्वात पहिलं आलं, लसूण आणि मिरची ह्याची पेस्ट घेतलेली आहे. त्यानंतर मसाल्यामध्ये आहे ना हळद, मीठ, मालवणी मसाला, हिंग आणि बेसन घेतलेलं आहे. बेसन थोडं जास्त प्रमाणात घ्यायचं. आता मी व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी थोडं कमी घेतलेलं आहे, तर जास्त प्रमाणात घ्यायचं. आणि हे शिजवलेले सुरण आहे. तर आता आपण आहे ना ह्याला हे सर्व मसाले लावून 5 ते 10 मिनिटासाठी तरी मॅरिनेट करायला ठेवायचं. आणि सगळ्यात मेन म्हणजे हे आपण त्याला ना वरतून मीठ लावलेलं आहे आईने, तर मसाल्यामध्ये ह्यामुळे मिठाचं प्रमाण थोडं कमी घेतलेलं आहे आणि ह्याला ऑलरेडी वरतून मीठ लावलेलं होतं. आता आहे ना एका साईडला गोडी डाळ बनवायला घेते आई. तर एका साईडला आहे ना टोप गरम करायला ठेवलेला आहे, टोपामध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण तेलामध्ये हिंग टाकून घेऊया. एकदम साधी आणि सोप्या पद्धतीने बनवणार आहे. आता आपण त्याच्यामध्ये लसूण टाकून घेऊया. या डाळीमध्ये आहे ना कांदा आणि टोमॅटोचा वापर नाही करणार आहे, एकदम साधी आणि सोप्या पद्धतीने बनवणार आहे. त्यानंतर आपण राई आणि जिरं टाकून घेऊया ह्यामध्ये. त्यानंतर कढीपत्ता टाकून घेऊया, हिरवी मिरची टाकून घेऊया. मिरच्या थोड्याशा लांबच कापलेल्या आहेत, जेणेकरून लहान मुलांना जर ही डाळ द्यायची असेल तर म्हणजे त्यांना येणार नाही तोंडामध्ये. त्यानंतर हळद टाकून घेऊया. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया आपण. आता ह्याच्यामध्ये वरून डाळ टाकूया. एकदम साधी आणि सोप्या पद्धतीने कोणालाही जमेल अशी डाळ आहे आणि खायला सुद्धा खूप छान लागते. आता यामध्ये वरतून कोथिंबीर टाकून घेऊया आणि मीठ टाकून घेऊया आपण. आता आपण आहे ना चुरणाची कापं करायला सुरुवात करूया. तर सर्वात पहिलं तर मीठ आणि मसाला थोडासा मी चुरणाला लावून घेतलेला. आता आपण आहे ना हे सर्व मसाले त्याला लावून घेऊया चांगले. आणि सुरण तेलामध्ये फ्राय करण्यासाठी आपण आहे ना त्यामध्ये तांदळाचं पीठ आणि रवा घेतला आहे थोडासा, जेणेकरून आणि थोडंसं बेसनसुद्धा घेतलेलं आहे. रवा ह्यासाठी घेतला आहे जेणेकरून थोडंसं ते कुरकुरीत पण लागेल खायला आणि खूप छान लागेल. हा आपण तवा घेतलेला आहे. या तव्यावरती आता भाकरी केली आहे, त्यामुळे तवा थोडासा काळपट झालेला आहे. तर ह्याच तव्यावरती आता आपण सुरणाची कापं चांगली फ्राय करून घेऊया. तर आता आपण एक एक सुरणाची कापं फ्राय करायला सुरुवात करूया. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे.
आणि काप आहेत ना खायला खूप छान लागतात, एकदम असं मच्छी फ्राय केल्यानंतर कशी लागते खायला तशी एकदम छान लागतात खायला, एकदम कुरकुरीत अशी. तर अशा प्रकारे आपण सगळी कापं आहेत ना फ्राय करून घेऊया तेलामध्ये.
तर आता आपले ना सर्व रेसिपी बनवून तयार झालेली आहे. तर आज जेवणात बनवलेली आहे गोडी डाळ, वालाची भाजी, वाल थोडेसे जरा जास्त शिजलेली आहेत, भाकरी बनवलेली आहे तांदळाची, भात आणि चुरणाची कापं. तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा की आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. धन्यवाद.